हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, हा धनत्रयोदशीचा व्हिडिओ आहे. तर मग धनत्रयोदशीला ना मग गावात गेल्यानंतर मग मी सर्व काही बाजार करून आणलेला होता. तर शिराई घेतलेली आहे, तर येथे मातीचे बोळके घेतलेले आहे, काही पणत्या घेतलेल्या आहे. तर धनत्रयोदशीच्या दिवशी ना अशी खरेदी करायला लागत असते ना, त्यामुळे मग मी चूल पण घेऊन आलेले होते. तर येथे ना शिराई पण आणलेली होती, मातीचे बोळके, पणत्या आणलेल्या होत्या, परत झाडू पण घेऊन आलेले होते. तर बाकीची छोटी मोठी पण खरेदी काही केलेली होती. तर येथे ना रांगोळीचे साचे पण दिसले होते मला तेथे, तर रांगोळीचे साचे पण घेतलेले आहे. 3 रांगोळीचे साचे घेतलेले आहे. तर येथे ना शुभ लाभ हे पण घेतलेलं होतं. तर एक राहिलेलं होतं पावलांचा ठसा आहे ना, तेथेच विसरून आलेले होते. तर त्यानंतर आहे ना मिस्टरांनी पण किराणा करून आणलेला होता. तर मग येथे सर्वात प्रथम आहे ना चिवडाच करायला घेतलेला होता. सर्व काही साफसूफ करून घेतलेला आहे. चिवडा पण छान असा चाळून घेतलेला होता सर्व. तर मग येथे ना चिवड्याची तयारी पण करून घेतलेली होती. तर जे जे साहित्य लागतं ना ते ते सगळं काही काढून घेतलेलं आहे. तर येथे ना तेल गरम केलेलं होतं. तर येथे मकाचे पोहेच सर्वात प्रथम काढून घेतलेले आहे, मी तळून घेतलेले आहे सर्व. चिवड्यामध्ये ना मकाचे पोहे जर जास्त टाकल्यानंतर खूप छान असं मकाचे पोहे खायला पण छान वाटतं आणि चव पण छान येते मकाच्या पोह्यांनी. तर मग भरपूर असे मकाचे पोहे मी तळून घेतलेले होते. तर मकाचे पोहे तळायचे झाल्यानंतर मग येथे ना शेंगदाणे पण भरपूर घेतलेले होते. चिवड्यामध्ये ना शेंगदाणे, मकाचे पोहे आणि खोबरं असं जर असलं ना भरपूर साहित्य तर मग खायला पण छान वाटतं. आणि जेव्हा आपण खातो ना तेव्हा दाताखाली आल्यानंतर खूप छान असं कुरुम कुरुम वाजत असतं. तर मग येथे ना सर्व काही शेंगदाणे पण छान असं तळून घेतलेले आहे मी. आता येथे ना सर्व काही साहित्य मी एक एक करून सर्व तळून घेणार आहे. तर मग आता येथे ना सर्व काही शेंगदाणे पण तळायचे झालेले होते. तर खोबरं पण तळण्यासाठी टाकलेलं होतं. छान असं खोबरं पण तळून घेतलं आहे. चिवड्यासाठी जे साहित्य लागतं ना ते साहित्य असं छान असं कडकडीत तळून घेतल्यानंतर चिवडा पण नरम पडत नाही. तर मग सर्व छान असं तळून घ्यायचं असतं. मग त्यानंतर आपल्याला चिवड्यामध्ये सर्व साहित्य टाकायचं असतं. तर मग येथे ना मी डाळ्या पण छान असं तळून घेत होते. तर कडक डाळ्या पण छान अशा तळून घ्यायच्या असतात, मग नाहीतर नरम पडून जात असतं. त्यामुळे मग डाळ्या पण थोड्या तळायच्या. तर मग येथे ना सर्व काही तळायचं झाल्यानंतर मग छान असं लाया पण भाजून घ्यायच्या आहे. तर मग थोडं थोडं तेल टाकून आणि लाया पण मी आता चिवड्यासाठी लाया पण भाजून घेत आहे. तर खूप छान लागतात. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. असे छान अशा लाया भाजायच्या आणि थोडं तेल त्यामध्ये टाकायचं, खूप छान असं कुरकुरीत लागत असतं. तर मी नेहमी असंच करत असते. लाया भाजून घ्यायच्या, थोडं तेल टाकून आणि तेलावरतीच आपल्याला थोड्या कुरकुरीत करून घ्यायच्या असतात. इथे आता तुम्ही बघू शकता लायांचा आवाज पण असा खूप कुरकुरीत आवाज येतो. तर आता मी हातावरती लाया दाबून दाखवते.
लाया भाजायच्या झाल्यानंतर मग आता चिवड्यासाठी जे जे तिखट लागतं ना त्या मग सर्व काढून घेतलेलं आहे. तर मग येथे ना मी चिवड्याचा मसाला थोडाच वापरणार आहे. तर मग चिवड्याचा मसाला, थोडंसं लाल तिखट, हळद असं थोडंसं टाकून घेतलेलं आहे. तर मीठ पण तेलामध्येच मी टाकून घेतलेलं होतं. तर छान असं थोडंसं गॅस बंद करून घ्यायचा आणि मग ते सर्व काही मसाले असताना ते टाकून घ्यायचे, नाही तर जळून जातात. त्यामुळे मग गॅस बंद केल्यानंतरच टाकून घ्यायचं. तर येथे ना सर्व काही साहित्य मसाला आधी टाकून घ्यायचा, सर्व मिक्स करून घ्यायचा आणि मग त्यानंतर हे साहित्य तळलेलं आहे ना आपण ते त्यावरून टाकायचं, नाहीतर मग जो मसाला टाकलेला असतो तो सर्व काही त्याला चिकट असतो, त्यामुळे मग नंतरच टाकायचा. तर येथे माझा चिवडा पण बनवायचा झालेला होता, तुम्ही बघू शकता. तर मग आता मिस्टरांनी येथे ना कंदील पण आणलेला होता, तर मग आता बाहेरच कंदील लावायचा होता. तर मग त्यांनी आता संध्याकाळच्या वेळेलाच उशीर झालेला होता, मग तेव्हाच कंदील आणला. मग आता इथे ना कंदील पण लावायचा आहे आम्हाला. दिवाळी पण चालू झालेली आहे, पण तरीही पाऊस काय उघडायचं नाव पण नाही घेऊ राहिला. पाऊस पण चालू होता पण आणि आता येथे ना मिस्टरांनी कंदील पण लावायचा होता ना, तर ते येथे शंभू पण त्याच्या लाईटीमध्ये खेळत होता, त्याला आनंद वाटत होता असेल लाईट लावलेली होती तर. आणि मग आता येथे कंदील पण लावायचा झालेला आहे, मिस्टरांनी कंदील पण लावून घेतलेला आहे. छान असं दिसत होतं, तुम्ही पण बघू शकता. घरामध्ये ना पंती आणि कंदील असं घरासमोर जर असला ना तर छान वाटतं, म्हणजे दिवाळी असल्यासारखं वाटत असतं. आणि शेजारीच कंदील पण लावलेला होता ना, स्वराचं चाललेलं होतं, बाबा आपल्याला कंदील नाही लावायचा का? तर मग मिस्टरांनी गावातून खरेदी करून आणलेला होता कंदील, तर मग कंदील पण लावलेला होता. तर बाकीच्यांनी भरपूर असं लाईटिंग वगैरे लावलेली होती, पण मग आम्ही कंदीलच येथे लावलेला आहे. तर मुलांचं चाललेलं होतं, त्यामुळे मग कंदीलच लावून घेतलेलं होतं. तर पाऊस पण चालू होता आणि मग मिस्टरांनी सर्व आता कंदील वगैरे लावून घेतलेला होता. तर आकाश कंदील लावल्यानंतर खूप छान वाटतं, तर तुम्ही पण बघू शकता. तर मिस्टरांनी ना छोटे छोटे पण आकाश कंदील आणलेले होते, तर ते पण असे डेकोरेशन करण्यासाठी आणलेले होते. तर मग आता येथे ना ते पोर्चमध्येच बाहेर लावायचे आहे. तर सर्व काही कंदील आता त्यांनी येथे सर्व लावून घेतलेलं आहे, छोटे छोटेच आहे, तर छान वाटतं असं लावल्यानंतर. आणि हे सर्व काही लावल्यानंतर शंभूला पण खूप आनंद झालेला होता, तर तो बघून नाचतच होता त्याला. तर मग चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, असेच नवनवीन व्हिडिओ बघा तुम्ही पण.